हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आपल्याकडे लवकरच गौरी गणपती येत आहेत, तर त्यांच्यासाठी लागणारं जे डेकोरेशनचं सामान आहे तर ते तुळशीबागेमध्ये किंवा रविवार पेठेमध्ये कुठे भेटणार आणि स्वस्त किमतीमध्ये कुठे भेटणार तेच आज मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे.
इथं बघायचं राखाय ये चल.
त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया शॉपिंगला.
चल.
तर फ्रेंड, आम्ही सगळ्यात पहिले जे आलो होतो ज्वेलरीसाठी, जिथे की होलसेलमध्ये स्वस्त दरामध्ये आपल्याला रविवार पेठेमध्ये ज्वेलरी भेटते. तर आपण हे जे तुम्ही मार्केट बघता आहेत, तर हे जे आहे रविवार पेठेत आहे, जिथं मनीष मार्केट आहे. तर बऱ्याच जणांना मनीष मार्केट हे माहिती असेल, तर जसं माहीत नसेल तर लोकेशन आणि जो गुगल मॅप आहे तो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते आणि पूर्ण डिटेल्स आहे जिथून मी ज्वेलरी घेतली किंवा कोणत्या दुकानातून घेतली आणि स्वस्त कुठे भेटते, तर पूर्ण डिटेल्स जे आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते. तर मी इथून जी आहे रविवार पेठेमधनं गौराईंसाठी ज्वेलरी घेतली होती आणि ती खूप मला स्वस्त अशा किमतीमध्ये भेटली होती कम्पेअर टू तुळशीबाग. तर आम्ही ते जे ज्वेलरी घेतलेली आहे तर चला तुम्हाला दाखवते. इथे तुम्हाला मी दा पुढे दिसत असेल की जे आहे मनीष मार्केट आहे आणि त्याच्या जर आपण थोडंसं पुढे गेलं तर पूर्ण ज्वेलरीचे दुकान आहे किंवा जे डेकोरेशनसाठी लागणारं सामान असतं तर तेही तुम्हाला मनीष मार्केटमध्येही भेटेल किंवा त्याच्यासमोर आजूबाजूला तुम्ही ते बघत असाल तर ते सगळं आपल्याला डेकोरेशन सामान किंवा तुमचं कॉस्मेटिकचं जे सामान आहे ते तिथे मनीष मार्केटमध्येच खूप स्वस्त दरामध्ये भेटतं. तर चला तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड, मी ज्वेलरी घेण्यासाठी इथे जे आलेले होते तुम्ही बघत असाल जयश्री ज्वेलर्स इंटिमेशन ज्वेलर्स इथे, तर ते आहे अग्रेसर भवनच्या समोर. तर यांच्याकडे जे आहे ज्वेलरी आहे ते होलसेल रेटमध्ये मला खरंच खूप छान भेटली. आणि तुम्ही बघत असाल स्क्रीनवर की यांच्याकडे जे महालक्ष्म्यांसाठी किंवा आपण स्वतः जी ज्वेलरी घालतो किंवा कॉस्मेटिक्स जे आहे ते सर्व प्रकार यांच्याकडे तुम्हाला भेटून जातील आणि तेही होलसेल दरामध्ये. जर तुम्हाला यांचा जो ॲड्रेस आहे पूर्ण तो जो आता स्क्रीनवर दिसलाच होता रविवार पेठेमध्ये अग्रेसर भवनच्या समोर, पण तरीही मी त्या डिटेल्स जे आहे ते पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तसंच त्यांचा जो नंबर आहे तो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर जर तुम्हाला ज्वेलरी घ्यायची असेल तर नक्कीच या शॉपला तुम्ही व्हिजिट करा आणि इथून तुम्ही ज्वेलरी घेऊ शकता तुमच्या शॉपसाठी किंवा स्वतःसाठी. तर फ्रेंड, आम्ही शॉपिंग करून रविवार पेठेतनं तुळशीबागेत गेलो आणि तुळशीबागेत तुम्ही बघत असाल तिथे दत्त मंदिर आहे, तर तिथनं आम्ही दर्शन घेऊन तुळशीबागेत थोडीशी शॉपिंग केलेली आहे. तर तुम्हाला तुम्हाला दाखवते पुढे काय शॉपिंग केली इथे. तर फ्रेंड, जसे आपण तुळशीबागेमध्ये एंटर करतो तुम्हाला समोर दिसत असेल इथे जे आहे गौरायांना गौरायांचे मुखवटे आहे किंवा स्टँड आहे, तसेच ज्यांना लागणारी आहे गौरायांसाठी ज्वेलरी जी आहे त्याने तुळशीबाग अशी भरलेली होती आणि खूप सारी अशी गर्दी होती. तुम्ही बघू शकता त्यांनी जे आहेत गौरायांना असं सुंदर असं सजवून त्यांनी ठेवलेलं आहे. आणि मलाही गौरायांचे मुखवटे घ्यायचे होते म्हणून आम्ही तुळशीबागेत आलो होतो. ते रविवार पेठेत भेटत नाहीत. जर भेटत असतील होलसेल दुकानामध्ये तर तुम्हाला जर माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की रविवार पेठेमध्ये कुठे भेटतात. पण जिथून मी सगळ्यात पहिले जे माझ्या गौरायांचे मुखवटे नेले होते त्याच दुकानातनं आम्ही त्यांची गौरायांची जी बॉडी आहे किंवा जे स्टँड आहे ते नेलं होतं. तर त्या दुकानामध्ये खरंच खूप स्वस्त आणि खूप छान रिजनेबल रेटमध्ये मला जे आहे पहिल्यापासून त्या दादांनी मला मुखवटे किंवा जे त्यांचे स्टँड आहे ते दिलेलं होतं. तर मी विचार केला की आपण ह्याही वर्षी त्यांच्याकडनंच घेऊया. तर आम्ही त्यांच्या दुकानात गेलो तर त्यांच्या दुकानाचं जे नाव आहे ते आहे रामचंद्र आर्ट्स. त्यांच्याकडे जे आहे प्लॅस्टिक, कापडी आणि फायबरच्या ज्या आहेत गौरायांच्या ज्या बॉडी भेटतात. तसेच त्यांच्या त्यांच्याकडे काळूबाईची मूर्ती किंवा मुखवटे भेटतात आणि स्टँड असे भेटतं. तसेच त्यांच्याकडे फायबरचे प्लास्टिकचे जे आहे तर ती बॉडी जी आहे फायबरची ती भेटते आणि त्यांची जी आहे ती कंपनी आहे, त्यांचा स्वतःचा जो आहे कारखाना आहे. तर तुम्ही बघू शकता इथे जे आहे रामचंद्र आर्ट्स, त्यांच्याकडनं मी माझ्या गौरायांचे मुखवटे घेतले होते. आणि तुम्ही बघू शकता इथं चार फूट, पाच फूट, सहा फूट असे जे आहे ते स्टँड आहे फायबरचे किंवा प्लॅस्टिकचे. तर तुम्ही जिथे गेला तर तुम्हाला दिसेल की ते जे आहे मुखवटे त्यांनी असे सजवून ठेवलेले होते. तसेच त्यांना जे पिल्लं आहेत त्यांच्याही फायबरच्या बॉड्या ज्या आहे किंवा कापडी बॉड्या ज्या आहेत त्या आपल्याला भेटतात. आणि मुखवट्यांच्या यांच्याकडे भरपूर अशा व्हरायटी आहेत. आपण तिथे गेलो की आपण कन्फ्यूज होतो की आपण नक्की कुठले मुखवटे घ्यावा, कारण की इतके सुंदरचे मुखवटे असतात की असं वाटतं की सगळेच घ्यावा. तर तुम्ही बघू शकता यांच्याकडे जे आहे असे भरपूर प्रकारचे रिजनेबल रेटमध्ये आणि होलसेल दरामध्ये जे आहेत तर यांच्या ज्या आहेत इथे मुखवटे भेटतात. तर इथे जे मी चॉईस केलेलं होतं एक मुखवटा आणि त्यांच्याकडनं चेक करून घेतला आणि दादांनी मला खरंच खूप छान प्रतिसाद दिला. तर तुम्हाला जर लागत असेल तर त्या डिटेल्स जे आहे तर मी पूर्ण डिटेल्स ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि तुम्ही यांना नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा, खूप छान आहे. आणि गौरायांच्या जर तुम्ही उशिरा जर गेला तर तुम्हाला ते भेटणार नाही, त्याच्यामुळे आधीच जाऊन तुम्ही बुकही करू शकता. ते दादा बुक करूनही ठेवतात. तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर मुखवटे होते की बघता क्षणी तितके आकर्षण आणि जिवंत वाटत होते की पटकन घ्यावेसे वाटत होते. तसेच त्यांचे जे पिल्लं आहेत, त्यांचे जे बाळं आहेत, त्यांचेही फायबरची बॉडी आणि मुखवटे इतके आकर्षक त्यांच्याकडे होते की ते खरंच खूप सुंदर आणि मनमोहक होते आणि ते आपल्याला घ्यावं वाटत होते. तर तुम्ही जर यांच्याकडे गेला तर नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा आणि जे स्टँड आहे लोखंडी तेही यांच्याकडे तुम्हाला दिसत असेल तर तेही तुम्ही इथून घेऊ शकताय. तर फ्रेंड, महालक्ष्म्यांचे मुखवटे जे आहेत ते घेतले आम्ही आणि तिथेच दादांकडे ठेवले होते की जेणेकरून ते फुटणार नाही. तर दादांनी खूप छान पॅक करून दिले होते. आणि समोर आम्ही आलो होतो थोडीशी ज्वेलरी घ्यायला, कारण की ती आम्हाला तुळशीबागेमध्ये भेटली नव्हती. तर मला घ्यायची होती ठुशी, तर मला जशी पाहिजे होती तू ती आम्हाला रविवार पेठेमध्ये भेटली नाही म्हणून मी तुळशीबागेमध्ये बघायला आले. तुम्ही बघत असाल इथे खूप छान अशी ज्वेलरी आहे तुमच्या लग्नासाठी. तर इथे जे आहे तर आम्ही ते महावीर नॉवेटीज इथे आम्ही गेलो होतो. यांच्या या दादांकडनं आम्ही ठुशी घेतली आणि खूप छान रिजनेबल रेटमध्ये आम्हाला तिथे भेटले. तर यांचं दुकान जे आहे ते तुळशीबागेतला गणपती आहे त्याच्या शेजारीच आहे. तुम्हाला मी समोर दाखवणारच आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल जर डिटेल्स जे आहे तर मी आधी सांगितलं, सगळे जे डिटेल्स आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर या दादांकडनं मी जे आहे माझ्या महालक्ष्मीसाठी ठुशी आणि घेतली होती. तर खूप छान आहे, नक्की या शॉपला व्हिजिट करा. तर फ्रेंड, इथे जे आहे मी ज्वेलरी घेतली, तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे जे मी ठुशी घेतली होती तर तुळशीबागेतला हा तुम्हाला गणपती दिसत असेल, त्याच्या शेजारीच त्यांचं दुकान आहे. तर तुम्ही नक्की त्याला व्हिजिट करा. त्याचे डिटेल्स जे आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते नक्की एकदा चेक करा. तर इथे जे आहे गणपती शेजारी आहे तर भरपूर असे कपड्याचे दुकानं आहे. आणि मला प्रत्येकजण नेहमी असा प्रश्न करतात की तुम्ही तुळशीबागेतनं कपडे आणतात, चांगले असतात का? तर बऱ्याच जणांना माहिती आहे तिथले कपडे जे आहेत ते चांगले असतात. तर खूप असा मोठा गैरसमज होतो तुळशीबागेतले कपडे हे हे टिकत नाही, रोडवरचे असतात किंवा हातगाडीवरचे असतात. तर प्लीज हा डोक्यातनं हा भ्रम काढून टाका. आपण जेव्हा मोठ्या दुकानामध्ये जातो तर तेव्हा तिथे जे आहे त्यांचं जे आहे ए सीचं जे भाडं असतं किंवा जे लक्झुरियस आपण बघतो त्याचं भाडं ते काढतात. आणि इथे जे आहे इथे फक्त लक्झुरियस नसतं, पण यांची जी कपड्याची क्वालिटी असते ती खरंच खूप छान असते. अजिबात मुलांना टोचत नाही किंवा लवकर फाटत नाहीत ते कपडे. तर संकल्प संकष्टीसाठी मी कपडे कुठून अस आणते तर हा खूप मो खूप जणांना प्रश्न पडलेला होता, तुळशीबागेतनं नक्की कुठनं आणते? तर तिथेच मी व्हिडिओ काढला होता आधी, पण तो तुम्हाला नक्की <laughs> टाकायचा राहिला होता. तर तुम्हाला चला आता सांगते. तर संकल्प संकष्टीसाठी जे लागणारे डेली यूजसाठी जे त्या जीन्स घालतो किंवा नाईट पॅन्ट संकल्प आणि ते घालतात, तर तिथून जे आहे तर इथून आणत असतं. ते यांच्याकडे जे आहे पार्टीवेअर किंवा तुम्हाला डेली यूजसाठी लागणारे जे ड्रेस आहे मुला मुलींचे किंवा नवीन नवीन ट्रेंडिंग जे ड्रेस आहे ते तुम्हाला इथे भेटतात. तर संकल्प संकष्टीसाठी जे डेली यूजचे कपडे असतात, जीन्स किंवा डेली यूजचा फ्रॉक असू द्या, तर ते मी जे आहे ते ह्या दादांकडनं नेहमी आणत असते. आणि खरंच सांगते फ्रेंड, क्वालिटी खूप छान आहे, ए वन क्वालिटी आहे, अजिबात त्या मुलांना टोचत नाही किंवा कपडे फाटत नाही. तर तुम्ही बघू शकता यांच्याकडे फॅन्सी ड्रेस आहे. तर यांचं जे दुकान आहे तर ते आहेत ते आपण जो गणपती गेलेलो होतो कावडी आईस्क्रीम जिथे आहे तर त्यांच्या शेजारीच ते त्यांचं दुकान आहे. त्याच्या दुकानाचं जे नाव आहे ते आहे नरेंद्र कलेक्शन. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, मी त्यांचं कार्ड दाखवत होते तर तो पत्ताही तिथे दिसत असेल. तर जे आहे कावडी आईस्क्रीमच्या शेजारी त्यांचं जे दुकान आहे तर तुम्ही नक्की याच्या दुकानाला व्हिजिट करा. खूप छान फॅन्सी आणि असे रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला यांच्याकडे जे आहे कपडे भेटतात. आणि संकल्प संकष्टीसाठी डेली यूजसाठी लागणारे जे कपडे आहेत फॅन्सीमधले असो किंवा डेली यूजचे ते मी यांच्याकडनंच आणते. तर खरंच खूप छान क्वालिटी आहे, नक्की यांच्या दुकानाला एकदा व्हिजिट करा आणि कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. तसेच यांच्या शेजारी जे आहे ऑरी वर्क जे करणारे लोक असतात ते खूप रिजनेबल रेटमध्ये इथे ब्लाऊजला ऑरी वर्क करून भेट. आणि सगळ्यात महत्त्वाचं फ्रेंड, जर तुम्ही तुळशीबागेत किंवा रविवार पेठेत जाणार असाल तर तुम्ही पी एम पीनी जा, चाळीस रुपयाचा पास काढा तर याच्यासाठी सांगते, जर तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन गेले तिथे ऑलरेडी खूप गर्दी असते, तुम्ही तिथे ट्रॅफिकमध्ये फसाल आणि तुमचा जास्त वेळ जाईल. तर माझ्या मते जर तुम्ही कधी तुळशीबागेत किंवा याला शॉपिंगला जात असाल तर प्लीज प्लीज पी एम पीनी जा आणि पायी पायी फिरा, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त शॉपिंग करता येईल. तर अशा पद्धतीने आम्ही जे आहे पूर्ण शॉपिंग करून संध्याकाळी साडेनऊ वाजता घरी आलो होतो. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग आवडत आहेत की नाही.